जवळचा कार्यकर्ता.
सुनील नावले हा माझा अतिशय जवळचा कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा माझा मित्र होता. माझ्या राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून त्यानं मला साथ दिलेली होती. माझ्या जेवढी जीवनामध्ये राजकीय स्थित्यंतर झाली तेवढी त्यांनी राजकीय स्थित्यंतर स्वतःच्या जीवनात देखील घडवून घेतलेली होती. कुणबी समाजाचा देखील नेता होता, सामाजिक कामामध्ये अग्रेसर होता, रत्नागिरी अर्बन बँकेचा व्हाईस चेअरमन होता. त्याच्या जाण्यानं शिवसेनेचं फार मोठं नुकसान झालंच आहे, पण माझं देखील वैयक्तिक फार नुकसान झालंय. पण ज्यामुळं प्रकृतीची प्रकृतीकडे दुर्लक्ष केल्यामुळं त्याचा मृत्यू झाला, कारण त्याला शुगर होती आणि या सगळ्या धकाधकीच्या जीवनामध्ये, राजकीय जीवनामध्ये त्याचं स्वतःच्या प्रकृतीकडे दुर्लक्ष झालं. म्हणूनच या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या पदाधिकाऱ्यांना मी विनंती केली की ठीक आहे, राजकारणामध्ये पाठीपुढे होऊ शकतं, पण जर आपल्याला भरपूर वर्ष राजकारण करायचं असेल तर प्रत्येकानं स्वतःची प्रकृती देखील चांगलं ठेवण्याची आवश्यकता आहे आणि त्याच्यासाठी देखील उपक्रम राबवण्याचा निर्णय सुनीलला आदरांजली म्हणून आम्ही ठरवलेला आहे.
तर एक पॉलिटिकल मीनाताई ठाकरे यांच्या त्यावर जो रंग फेकण्यात आला, पावसकर नामक व्यक्ती ज्या त्याला अटक करण्यात आली आणि त्याचं असं म्हणणं आहे की ठाकरे बंधूंनी माझ्या प्रॉपर्टीच्या वादामध्ये हस्तक्षेप केला, त्यामुळे त्याचा राग धरून मी हा प्रकार केला असं त्याचं म्हणणं आहे.
त्यानं जो काही जबाब दिला आहे किंवा जबाब दिलेला असेल, मला माहित नाही हा जबाब दिला आहे किंवा काय ते, असा जर जबाब असेल तर ज्यांच्याबद्दल जबाब दिला आहे त्यांनी बाकीचं राजकारण करण्यापेक्षा हे आत्मचिंतन केलं पाहिजे. कारण काल ज्या पद्धतीनं ज्या आविर्भावामध्ये सरकारला टार्गेट करून बोलण्याची सुरुवात केली होती तेच कदाचित ह्या स्टेटमेंटना आता अडचणीमध्ये आले असतील. आणि हे देखील मी ऐकलंय किंवा वाचलंय की तो जो व्यक्ती आहे त्याचा चुलत भाऊ काहीतरी युबीटीचा पदाधिकारी आहे किंवा असं आहे, आणि त्यांच्यामध्ये वाद जो आहे त्याच्यामध्ये दोघांनी लक्ष दिलं नाही, युबीटीच्या पक्षप्रमुखांनी आणि अन्य लोकांनी, म्हणून त्या रागानं केलंय. पण हे सगळं आम्ही प्रसार माध्यमातून ऐकतोय, बघतोय. ही जर गोष्टी गोष्ट खरी असेल तर ज्यांनी काल मोठा उद्रेक करण्याची भूमिका घेतलेली होती त्यांनी त्याचं आत्मचिंतन केलं पाहिजे. परंतु जरी असं असलं तरी हे जे त्यांना धाडस केलेलं आहे की मासाहेबांच्या पुतळ्यावर रंग मारायचं, हे अतिशय नीच कृत्य आहे, निंदनीय आहे. त्याच्यावर कठोर कारवाई पोलिसांनी करावी ही आमच्या शिवसेनेची आणि आमच्या सगळ्यांची मागणी.
सर, राहुल गांधींनी आज पुन्हा एकदा पत्रकार परिषद घेत मतदार याद्या सॉफ्टवेअरने हायजॅक झाल्याचा दावा केलेला आहे आणि अन्य काही आरोप केलेले आहेत.
स्वतःच्या महाविकास आघाडीच्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या मतदानाच्या अगोदर हे महाशय देशामध्ये येतात, त्याच्यामुळे त्यांचं काय गांभीर्यानं घ्यायचं?
तर नवीन नवीन मद्य विक्री परवाना देण्याला अखेर सरकारने स्थगिती दिलेली आहे. त्यावर काही दिवसांमध्ये रान देखील पेटलेलं होतं त्या संदर्भात.
कसं कुठं रान पेटलं होतं?
नवीन मद्य विक्री परवाना.
विरोधकांनी.
महाराष्ट्र शासनाच्या सरकारमध्ये काही कॉन्शियस क्लिअर ठेवून ते निर्णय घेतले असतील तर त्या संबंधित विभागाचा प्रश्न आहे.
साहेब, काल हातखंबामध्ये आपण गेला होता.
साहेब, अ, शरद पवार साहेब असं म्हणतात
हातखंबा हा जवळजवळ आता अपघाताचं एक म्हणजे जीव जाण्याचे एक ठिकाण झालंय. काय आपण पाहणी केली, काय त्याच्यातून मार्ग निघणार आहे का?
मी स्वतः काल त्या स्पॉटवर होतो. मुद्दा असा आहे की रस्त्याचं काम जे चालू आहे तिथल्या दोनशे मीटरच्या कामाच्या संदर्भामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या होत्या, त्या आता दूर झालेल्या आहेत. त्याच्यासाठी स्पीड ब्रेकर कसे असावे, त्याच्यासाठी बॅरिगेटिंग कसे असावे, त्याची बैठक देखील सकाळी साडेसात वाजता झालेली आहे. त्याच्यामुळे ते प्रमाण कमी होईल. परंतु ते प्रमाण जरी कमी झालं किंवा ते प्रमाण जरी थांबलं तरी हायवे पूर्ण करणं ही प्रायोरिटी आमची आहे. दोन महिन्यामध्ये किंवा तीन महिने तीन महिन्यामध्ये पुलाचं काम पूर्ण होणार.
साहेब, शरद पवार साहेब असं म्हणतात की महाविकास आघाडी म्हणून आम्ही एकत्र लढू असं नाही. स्पष्ट संकेत मी आज कोल्हापुरात असं वक्तव्य केलं.
पवार साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत. त्यांनी पन्नास पंचावन्न वर्ष महाराष्ट्रामध्ये राजकारण केलंय, देशामध्ये राजकारण केलंय. त्यांच्या वक्तव्याला काहीतरी अर्थ असणार आहे म्हणून ते बोलले असतील. आपण थोडे वाट बघू, त्याच्यातनं काहीतरी आउटपुट नक्की मिळेल.
तर MUMBAI चा महापौर कोण यावरून पुन्हा एकदा राजकारण पेटलेलं पाहायला मिळतंय. खान की मराठी यावरूनच आता संदीप देशपांडे असतील, संजय राऊत असतील, भाजपचे नवनाथ चव्हाण असतील यांनी देखील आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सुरू आहे.
त्यामुळे काय मला विषय माहिती.
MUMBAI चा महापौर कोण? खान.
MUMBAI चा महापौर हा महायुतीच्या आघाडीचा असणार, महायुतीचाच असणार, हे अनेकांनी स्पष्ट केले आणि काल मुख्यमंत्र्यांनी देखील स्पष्ट केलं.
साहेब, काल कालच्या पत
तर दोन दोन त्यांना न पाडण्यासाठी स्थगिती दिली. त्या संदर्भात उच्च न्यायालयाने कोणती विचारणा केली की एकनाथ शिंदे यांनी कोणत्या अधिकारामध्ये त्या इमारती आहेत त्या पाडण्यासाठी स्थगिती?
त्याचं उत्तर देतील ना, ज्यांना प्रश्न विचारलेला आहे, ज्यांच्या डिपार्टमेंटला प्रश्न विचारलेला आहे, त्या प्रश्नाचं उत्तर कोर्टानं जर विचारलं असेल तर ते प्रधान सचिव देतील.
कालच्या पत्रामध्ये आपण जे प्रश्न विचारला होता पत्रकारांनी, शेखर निकम म्हणत होते की मी स्वयं आम्ही लढू स्वतंत्र आहे, पण सकाळी त्यांचा मला फोन होता, माझं असं वक्तव्य थोडा विपर्यस्त केलंय ना, आम्ही महायुतीवरच लढणार, पण प्रत्येक आपल्या पक्षाची ताकद वाढवण्याचा प्रयत्न करतोय आणि पालकमंत्र्या नेतृत्वाखाली
तुम्ही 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 जो तुम्ही जो प्रश्न विचारला त्याच्यावर मी उत्तर दिलं. त्याची त्यांची भूमिका जर महायुतीमध्ये लढायची असेल तर त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा देखील सन्मान आमच्याकडनं केला जाईल, हा आमचा शब्द आहे.
आणि ती पालकमंत्र्या नेतृत्वाखालीच लढवू असंही ते म्हणाले.
धन्यवाद. पुढे
साहेब, अ, उद्धव ठाकरे असे काल म्हटले कालच्या बैठकीमध्ये शिंदे गटातले काही नेते कार्यकर्ते परत येण्याची इच्छा व्यक्त करतायत. अ, नेमकं अ, कार्यकर्त्यांना विचारून त्या संदर्भात भूमिका घेतली जाईल असं काल त्याच्या बैठकीत अ,
आणि आले तर त्यांना तिकीट पण देणार नाही असं म्हणून पुढे ते बोलले, बरोबर
हो.
पंधरा नगर.
ना? मी तुमचं पुढचं पुढं सांगतो ना तुम्हाला. मुद्दा असा आहे की जिथं पक्ष वाढत असतो, ज्या माणसाची कुवत कार्यकर्त्यांपर्यंत पोचायची असते, जो कार्यकर्ता जो नेता लोकांमध्ये असतो त्यांचा पक्ष वाढत असतो. त्याच्यामुळे एकनाथ